ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या सामाजिक संस्थेअंतर्गत शिक्षणाचा पुनर्प्रयास या कार्यक्रमांतर्गत हिंगणघाट तालुक्यातील सत्त्याण्णव महिलांना सतरा नंबरचा फॉर्म भरून दहावीचे शिक्षण पूर्ण करण्याची संधी देण्यात आली होती. या महिलांसाठी रात्रीच्या वेळी विशेष शाळांचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यांना मोफत शैक्षणिक साहित्य देण्यात येऊन परीक्षा पूर्व प्रशिक्षणही देण्याचीही व्यवस्था करण्यात आलेली होती. या उपक्रमात शहाऐंशी महिलांनी प्रत्यक्ष दहावीची परीक्षा दिली. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे जामणी गावातील इंदुबाई सातपुते बोरकर या सदुसष्ट वर्षांच्या आजीबाईंनी एकावन्न टक्के गुण मिळवून दहावीची परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली. त्यांचे हे यश वयाच्या बंधनांवर मात करत शिकण्याची प्रेरणा देते. या उपक्रमामागे प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे प्रतिनिधी अमोल इटेकर यांचे मोलाचे योगदान आहे. महिलांच्या शिक्षणासाठी अथक परिश्रम घेतले. आशिष नगराळे, ULAT TAPASANI news, Khapri, Hinganghat.
नमस्कार, माझे नाव श्रीमती इंदुबाई ज्ञानेश्वर बोरकर आहे. मी जामणीवरून आलेली आहे. आजचा पेपर माझा अ, विज्ञान वनचा होता. तर पहिले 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 वाटत होतं मला, धगधग वाटत होती मनात, कसं सोडवीन, कसं नाही, कसं करू, काय करू. मग सेंट्रलला गेल्यावर बरं वाटून राहिलं. मग बरं वाटलं की बाबा पेपर आम्ही जे जे शिकलो तेच त्या पेपरात आलेलं होतं. आम्ही मोठ्या उ- उत्सुकतेने सोडवलं आणि मला अशी खात्री आहे का मी पास होईल.